यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
इचलकरंजी शहर व परिसरात मोटरसायकल चोरून धुमाकूळ घालणाऱ्या पोलीस रेकॉर्डवरील चौघांच्या टोळीला गजाआड करण्यात शहापूर पोलिसांना यश आले. शाहरुख जावेद जमादार वय पंचवीस, राहणार जवाहर नगर, हर्षवर्धन श्रीकांत काटे वय अठरा, राहणार आंबेडकर नगर बेक्कन मिल, अजय राजेंद्र सूर्यवंशी वय एकोणीस, भाटलेमाळा शहापूर आणि अजय संजय बोटे वय सव्वीस, राहणार गणेश नगर शहापूर अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून एक लाख त्रेचाळीस हजार रुपये किमतीच्या चोरलेल्या तीन आणि गुन्ह्यात वापरलेली एक अशा चार मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शहापूर पोलीस ठाण्यात दाखल मोटरसायकल चोरीचा तपास करत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली होती. यावेळी शाहरुख जमादार, हर्षवर्धन काटे, अजय सूर्यवंशी, अजय बोटे या चौघांनी शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील तीन मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एम एच दहा ए सी चोपन्न पंच्याऐंशी, एम एच एकावन्न झिरो पाच बत्तीस, एम एच झिरो नऊ ए ए एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी आणि एम एच झिरो नऊ एफ एम शहाऐंशी एकोणसाठ अशा चार मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. न्यायालयाने या सर्वांना नऊ सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या चौघांपैकी शाहरुख जमादार याच्यावर विविध पोलीस ठाण्यात सात, हर्षवर्धन काटे याच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात एक, तर अजय बोटे याच्यावर कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दोन असे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डवाळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, सतीश कुमार गायकवाड यांच्या पथकाने केली.